आज आपल्यासमोर ज्या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे गैरसमजाच्या विळख्यातील नेहरू, आणि आत्ताच्या काळातला हा विषय अतिशय नितांत आहे आणि खरोखरच या संदर्भात जनजागृती गरजेची आहे, कारण ज्या पद्धतीनं सगळे गैरसमजाचं मोहोळ आजूबाजूला उठलं आहे त्याच्यामध्ये आपण कुठेतरी एक मशाल सत्यत्वाची पेटवायची आहे आणि त्या पेटवण्याचं काम हे पुस्तक करेल असा विश्वास वाटतो. त्या पुस्तकाचे लेखक मान्य प्राध्यापक डॉक्टर Shankar Nikam सर पुस्तकासंदर्भात आपलं मनोगत थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करतील.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष देशमुख सर, प्राचार्य परिमल, शिवाजीराव, अनवर राजन, जाधव सर, मला इथं इंट्रोड्यूस केलेला राजेश आणि इतर मित्र यादव सर, माझे सहकारी बरेच आलेले आहेत. आज आपण नेहरू जयंतीला इथं एकत्र जमलेलो आहोत. जयंतीच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सव्वा दोन हजार वर्षापूर्वी एक संवाद घडला होता, सॉक्रेटिसचा शेवटचा संवाद त्याला आपण म्हणतो. प्लेटोनी स्वतःच्या नावाने कुठलंच पुस्तक लिहिलं नव्हतं, तर त्यांनी प्रत्येक वेळेला सॉक्रेटिसला प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरं घेतली आणि त्याच्यावरती ग्रंथ लिहिले. त्यातला एक फिडो नावाचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथात ज्या दिवशी सॉक्रेटिस विषाचा प्याला घेणार होता शेवटचा, त्या दिवशी त्यांनी प्रश्न विचारला होता की समाजाचे खरे शत्रू कोण आहेत? आणि सॉक्रेटिसनं सांगितलं होतं की समाजाचे खरे शत्रू समाजातले जे ज्ञानी जाणकार पण समाजाला जे फसवतात ते आहेत. आणि मगाशी अनवर राजन सरांनी प्रास्ताविकामध्ये जे सांगितलं की तो लढा हा नेहरू गांधींचा लढा नाही आहे. नेहरू गांधी हे ध्वज आहेत, तो ध्वज रिप्रेझेंट करतात ते लोकायत विचार असतील, गौतम बुद्धाचे असतील, महावीरांचे असतील, कबीराचे असतील, अकबराचे असतील, अशोकाचे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे असतील. आणि ह्या विचारांची जी मालिका आहे आणि प्रा पारतंत्र्य काळातून आधुनिक काळामध्ये लोकशाहीमध्ये येताना जे एक ट्रान्सफॉर्मेशन आपल्या देशामध्ये झालं आणि ते देशाचं प्रतीक म्हणजे गांधी आणि नेहरू आहेत. आणि गांधी नेहरूंची बदनामी करणं म्हणजे तो प्रतीक आणि तो अडीच हजार वर्षाचा जो आपला साईक आहे तो साईक संपवण्याचा प्रयत्न करणं. आणि म्हणून नेहरूंच्यावरती, गांधीजींच्यावरती पुन्हा पुन्हा लेखन करणं, त्यांच्यावरती विचार करणं, त्यांचे विचार समजून घेण्याची गरज आपल्याला नेहमी लागणार आहे. ज्या पद्धतीनं आपण रोज आंघोळ करतो, रोज जेवण करतो, आपल्या दिवसाच्या ज्या बेसिक गरजा आहेत त्याच पद्धतीनं गांधी नेहरू समजून घेणं आणि त्यांच्या विचारांचं पालन प्रचार करणं हे आपल्या दैनंदिन जीवनातलं एक आन्निक झालं पाहिजे. आणि म्हणून हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये गैरसमजाच्या विळख्यातील नेहरू, परवा जस्ट मी एक फेसबुकवरती एक हे करत होतो, आपण स्क्रोलिंग करतो तसं, आणि एक मला साईट दिसली, होय नेहरू जबाबदार, आणि एक काहीतरी ते मालिका तयार करणार आहेत आणि सबस्क्राईब करणार आहेत, आणि जवाहरलाल नेहरूंनी काय काय केलं, कसं कसं केलं. मी आता ती लिस्ट वाचत नाही, फक्त ते होय नेहरू जबाबदार ह्या पद्धतीच्या पद्धतीनं ते काहीतरी सबस्क्रायबर हे करणार आणि त्यांना ती सगळी माहिती पुरवणार वगैरे असं आहे. मी ज्या वेळेला नेहरूंच्याबद्दल लॉकडाऊनच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी समजून घेत होतो, ऐकून घेत होतो लोकांच्या, माझा बेसिकली वेदांचा, उपनिषदांचा आणि आध्यात्मिक ग्रंथांचा अभ्यास आहे गेली तीस चाळीस वर्ष मी तो करतोय, त्याच्यावरती मी ग्रंथ लिहितोय. पण सायमल्टेनियसली मी हे सगळं जे कंटेम्पररी वाचन आहे तेही माझं चालू होतं. आणि मग नेहरूंच्याबद्दल, गांधीजींच्याबद्दल ज्या वेळेला हे अपशब्द आणि ह्या गोष्टी मी बघितल्या, तर नेहरूंचं घराणं, नेहरूंनी कशा पद्धतीनं प-, वाईट पद्धतीनं ते वागत गेले, मी अपशब्द वापरत नाही इथं, ते वापरलेले आहेत सगळ्या, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते अशा वेळेला आपण उच्चारण्याची गरज पण नाही. तर मी ग्रंथाचा पहिला चॅप्टर असं केला आहे की नेहरूंचं घराणं, दुसरा चॅप्टर आहे कुटुंब वत्सल नेहरू. आणि ज्यावेळेला नेहरू आपल्या वडिलांच्याबद्दल, आईबद्दल, पत्नीबद्दल, बहिणींबद्दल लिहित आहेत, त्यावेळेला तो कालिदास की भास लिहितोय अशा पद्धतीची ती वाक्यरचना मला बघायला मिळाली. त्याच्यानंतर मी जे हे घेतलेलं आहे की भगतसिंगाचा चॅप्टर घेतला आहे, भगतसिंगाच्या नजरेतून नेहरू मी लिहिलेत पहिल्यांदा. भगतसिंगांनी वयाच्या सत-, सतरा अठरा वर्षी जे लेखन सुरू केलेलं आहे त्यावेळेला लाहोरला असलेला भगतसिंग उत्तर प्रदेशात अलाहाबादलेल्या पंडित नेहरूंच्याबद्दल, कलकत्त्यामध्ये असलेल्या सुभाषचंद्राबद्दल आणि मुंबई पुण्यामध्ये असणाऱ्या साधू वासवानींच्याबद्दल लेखन करून त्यांची तुलनात्मक अभ्यास वयाच्या अठरा एकोणीसाव्या वर्षी करतो. आणि त्याच्यात नेहरूंच्या मागं देशातल्या तरुणांनी कसं गेलं पाहिजे हे समजावून सांगतोय एकोणीस वीस वर्षाचा भगतसिंग. फाशीच्या दिवशी ज्यावेळेला प्राणलाल मेहता त्याला भेटायला जातात, न-, भगतसिंग सांगतो की नेहरूंना आणि सुभाषना विशेष धन्यवाद द्या, त्यांनी माझ्या बचावासाठी जे जे प्रयत्न केले त्यासाठी. आणि मग तो जवळजवळ मी भगतसिंगांनी जे जे नेहरूंच्याबद्दल लिहिलेलं आहे ते सगळंच मी कोट केलेलं आहे. आणि दुसरा भाग घेतला मग नेहरूंच्या नजरेतून भगतसिंग. आत्मचरित्रामध्ये नेहरूंनी भगतसिंगांनी स्कॉटला मारण्यासाठी गेलेलं असताना त्या सॉन्डर्सला कसं मारलं त्याची फिलॉसॉफी मांडलेली आहे की लालाला लजपत रायांसारख्या व्यक्तीवरती भगतसिंग टीका करतो की तुमचा मार्ग चुकीचा आहे, तुम्ही आम्हाला आमच्यावरती हे करू नका. पण त्याच वेळेला आपल्या भारताचा एक तत्वज्ञ, एक ज्ञानी, एक हुशार माणसाला तुम्ही मारून टाकताय. तर ज्या दिवशी त्यांना मारलं त्याचं जे मासिक दिन असतो त्याच दिवशी त्यांनी त्या इंग्रज अधिकाऱ्याला मारलं होतं.
हे जे सगळं तत्त्वज्ञान आहे, चंद्रशेखर आझाद भगत हे नेहरूंना त्यांच्या घरी भेटायला गेलेले आहेत आणि ते म्हणतात की आयर्विन आणि गांधीजींचे जे डिस्कशन चालले त्याच्यामध्ये आमच्यासारख्या तरुणांना काय चान्स आहे की आम्हाला असंच प-, सतत पळत राहावं लागणार आहे. आणि भगतसिंगांनी त्यांना, म्हणजे नेहरूंनी त्यांना कसं आश्वासन दिलंय हे सगळं आत्मचरित्रात आहे. पुढं मी आलोय सुभाषकडं. सुभाषचंद्र बोस म्हणजे ज्यावेळेला एकोणीसशे अठ्ठावीसच्या दरम्यान ह्याचं स्वातंत्र्य मागतायत गांधीजी आणि मोतीलाल नेहरू, वसाहतीचं आपण म्हणतो त्या पद्धतीनं, आणि त्याच वेळेला सुभाषचंद्र बोस पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडायचा प्रयत्न करतात आणि त्याला पाठिंबा नेहरू देत आहेत. आणि तिथून जी त्यांची दोघांची मैत्री सुरू झालेली आहे ती एकोणचाळीसला म्हणजे अडतीसला नेहरू सुभाषचंद्र अध्यक्ष होतेच काँग्रेसचे, पण एकोणचाळीसला पण ज्यावेळेला ते काँग्रेस झाले होते त्यावेळेला त्यांच्या पाठी उभे राहिले होते फक्त नेहरू शेवटपर्यंत. राजीनामा त्यांनी देऊ नये आणि गांधीजींचा आणि त्यांचा समेट व्हावा. आणि त्याच्यामधली जी दहा बारा वर्षाची आहेत सगळी त्या याच्यामध्ये दोन सख्खे भाऊ अगदी जीवास्य कंठस्य मित्र ज्या पद्धतीने एकमेकाला सल्ला विचारतात तसं मोठ्या भावाकडे सल्ला घ्यावा तसा सल्ला सुभाषचंद्रांनी सतत घेतलेला आहे की मला तुमच्यापेक्षा योग्य सल्ला देणार देणार आज भारतात कोणी दुसरं वाटत नाही, तर तुम्ही मला अमुक गोष्टीसाठी सल्ला द्या, अमुक गोष्ट मला करायची मी करू की नको, मला तुम्ही ग्रंथ पाठवा, मला अभ्यास करायचा आहे. असं प्रत्येक गोष्टीत एकमेकाला मदत केलेल्या दोन व्यक्तींमध्ये वितुष्ट निर्माण करायचा नंतर प्रयत्न केलेला आहे. हे सगळं मी मांडलंय त्याच्यामध्ये. आझाद हिंद सेना स्थापन झाल्यानंतर नेताजींच्या मृत्यूनंतर ज्या वेळेला नेहरूंना समजतं की सु सुभाषनी सुभाषची एक पत्नी आहे आणि एक मुलगी आहे, त्यावेळेला सावधपणे ते सगळ्यांना सांगतात की अगोदर व्यवस्थित माहिती काढा, सु सुभाषची बदनामी होऊ नये. आणि त्याच्यानंतर मग पटेलांचा आणि नेहरूंचा पत्रव्यवहार आहे की आपण त्या मुलीला, त्या मुलीच्या आईला आपण किती पैसे कसे पाठवू शकू, आणि हे सगळं मी त्याच्यात मांडलेलं आहे. म्हणजे त्यासाठी आवश्यक ती पत्र, त्यावेळेला दिलेली भाषणं, ने सुभाषचंद्रांच्या मृत्यूनंतर असेल किंवा हे असेल, हे सगळंच मी डॉक्युमेंटेशन तिथे एकत्र केलेलं आहे. पुढचा विषय मी घेतला सरदार पटेलांचा. पंडित नेहरूंनी सांगितले की सरदार पटेलांनी एवढा प्रामाणिक आणि विश्वासू आणि आज्ञाधारक व्यक्ती गांधीजींना दुसरा कोणीही मिळालेलं नाही, मी मी सुद्धा नाही, असंच त्यांनी स्पष्ट सांगितलंय. आणि दोघांनीही आयुष्यभर तीस वर्ष दोघांनी एकत्र काम केलेलं आहे.
गांधीजी नेहरूंपेक्षा वीस वर्षांनी मोठे होते आणि सरदार चौदा वर्षांनी मोठे होते. म्हणजे गांधी आणि सरदारांच्यामध्ये फक्त सहा वर्षाचं अंतर होतं. दोघं भाऊ आणि पंडित नेहरू एक लहान मुलगा, अशा पद्धतीचं ते त्रिमिती तयार झाली होती. आणि त्या तिघांचं पत रिलेशन असं होतं की पंडित नेहरूंनी जर सरदारांना पत्र लिहिलं तर त्याची कॉपी एक गांधीजींना जात होती, सरदारांनी गांधीजींना पत्र लिहिलं तर त्याची कॉपी पंडित नेहरूंना जात होती. म्हणजे प्रत्येकांचा एवढा एकमेकाशी, ज्याला आपण हे म्हणतो ना कम्युनिकेशन, एवढं फास्ट होतं. आणि सरदारांना मिनू मसानींनी एकदा विचारलं होतं की तुम्ही पंतप्रधान का होत नाही, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ऑलरेडी मी हृदयविकाराच्या आजाराने हे झालो आहे, जर मी पंतप्रधान झालो असतो तर मी मागच मेलो असतो, आणि मी पंतप्रधान झालो किंवा माझ्या मृत्यूनंतर नेहरूला परत ह्या लोकांनी सरफेसवरती येऊन दिलं नसतं, आणि आंतरराष्ट्रीय ज्ञानाची माहिती फक्त नेहरूंनाच आपल्यामध्ये जास्त आहे, तोच योग्य आहे तिथं, हे सरदार सांगतात. सरदारांनी जे जे सल्ले दिले ते सगळे नेहरूंनी हे केले. राष्ट्रकुल परिषदेत जाण्यासाठी जे डिस्कशन त्या दोघांचं झाले, ज्या तारा दोघांच्या एकमेकाशी झालेल्या आहेत, म्हणजे एकोण एप्रिल एको एकोणीसशे एकोणपन्नास साली ज्यावेळेला इंग्लंडमध्ये राष्ट्रकुल परिषदेच्या पंतप्रधानांची बैठक चालू आहे, पंतप्रधान तिथून दोन तीन पानांची तार भारतात पटेलांना करतायत, पटेल इथून लगेच तार माघारी करतायत, नाही ते दोघं डिसाईड करतायत की राष्ट्रकुलामध्ये प्रवेश कसा झाला पाहिजे. त्याच्या अगोदर नेहरूंनीच सल्ला दिला होता की माउंट बॅटनला आपण संस्थानांचं जे विलनीकरण करायचं आहे त्याच्यासाठी आपण माउंट बॅटनना पुढं घेऊया, म्हणजे माउंट बॅटन हे राजघराण्यातले असल्यामुळं इथले संस्थानिक आहेत त्यांना मान देतील, आणि त्या याच्यानुसार त्यांनी इनरोलिंग करून व्यवस्थित सगळी संस्थानं खालसा केली म्हणा किंवा विलिनीकरण केलं, हे सरदार पटेलांनी सांगितलं होतं. सरदार पटेलांनी म्हणजे नेहरू आणि लियाकत करार ज्या वेळेला झाला पन्नासच्या दरम्यान, आणि त्यावेळेला कलकत्त्यामध्ये नियोगी आणि जनसंघाचे संस्थापक नंतर झालेले श्यामाप्रसाद मुखर्जी दोघांनी राजीनामा दिला होता. त्यावेळेला सरदार पटेल आठवडाभर कलकत्त्यामध्ये राहून तिथल्या सगळ्या प्रेसमध्ये आणि तिथल्या सगळ्या राजकारणी लोकांना भेटून समजावून सांगत होते की हा करार करणं होणं किती महत्त्वाचं आहे. आणि त्याचा रिपोर्ट नेहरू जिथं बाहेर परदेशात होते तिथं त्यांना तार करून पाठवत होते, पत्र लिहित होते. हे सगळं तीनशे सत्तर कलमाच्या बाबतीतसुद्धा ज्यावेळेला इंट्रोड्यूस झालं संसदेमध्ये त्यावेळेला नेहरू शिकागोमध्ये होते. संसदेमध्ये ते कसं मांडायचं, काय करायचं, आणि नेहरू इथं आल्याशिवाय त्याच्यावरती फार चर्चा कोणी करायची नाही, हे जबरदस्ती पटेलांनी सांगून तो विषय तिथं संपवून टाकलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. चीनच्या बाबतीत म्हटलं, पहिल्यांदा काश्मीर घेऊया. जर पंडित नेहरू नसते आणि त्यांची स्ट्रॅटेजी नसते तर काश्मीर भारतात आला नसता. पटेलांनी, व्ही पी मेनन यांनी ह्या सगळ्यांनी ठरवलं होतं की आपल्या मागे एवढ्या कटकटी आहेत की आता काश्मीरवरती विचार करायला आपल्याला वेळच नाही. आणि इंग्लंडपासून फ्रान्स, म्हणजे इंग्लंड आणि अमेरिका ह्या दोघांनाही जसं पाकिस्तान वेगळा पाहिजे होता म्हणजे ती एक इंटरनॅशनल स्ट्रॅटेजी होती, ती आपल्यात कधी डिस्कस होत नाही की परदेशामध्ये म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदर जर पहिलं महायुद्ध झालं आणि त्याच्यानंतर जसा ऑइलचा साठा मध मिडल ईस्टमध्ये सापडला, भारताला एक्सप्लॉईट करणं आता शक्य होत नव्हतं कारण त्याची कॅपॅसिटी संपली होती. आता आपल्याला तेल जिथं मिळते तिथं एक्सप्लॉयटेशन वाढवलं पाहिजे आणि त्या एक्सप्लॉयटेशनसाठी आपल्याला जो एक लॉन्चिंग पॅड पाहिजे तो भारत म्हणून बघायचं होतं. पण गांधी, नेहरू, पटेलांसारखी माणसं जर इथं आहेत तर फार दिवस आपण त्यांना कंट्रोल करू शकणार नाही, मग त्यांचा एक भाग आपण बाजूला केला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी जे कराची बंदर आणि त्याच्या वरचा जो भाग आहे तो ना लॉन्चिंग पॅड म्हणून म्हणजे पाकिस्तानची निर्मिती जी त्यांनी केली तो पूर्णपणे स्ट्रॅटेजिकली प्लॅनिंग करून दुसऱ्या महायुद्धात म्हणजे पहिल्या महायुद्धानंतर एक पाच दहा वर्षानंतरचं त्यांचं प्लॅनिंग आहे. सगळे त्यांच्या अधिकाऱ्यांची एकमेकाशी झालेले चर्चा, पत्र, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडं, पण आपण कधी त्याच्याकडं लक्ष देत नाही. चीनच्या विषयी आपण जर विचार केला तर चीन पहिल्यांदा आपण म्हणतो ना की भारताचं आणि चीनचं नातं काय, तर चीनचा एकोणीसशे अकराला त्यांच्यामध्ये जी सन यात सेन यांची क्रांती झाली, त्याच्यानंतर चांग काई शेक त्यांच्या तिथं आले आणि नंतर फोर्टी नाईनची जी त्यांची कम्युनिस्ट राजवट तिथं आली. ह्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये अगोदर जो ब्रिटिश इंडिया होता एकोणीसशे सातला एकोणीसशे अकराला जे तिबेटचे तिबेटशी व्यापाराचे जे त्यांचे संबंध डेव्हलप झाले होते, ब्रिटिश इंडिया आपण म्हणूया, म्हणजे ब्रिटिश भारत आणि तिबेटचे आणि चीनचे, त्याच अँगलमधून आपण त्या गोष्टींकडे बघ बघू शकत होतो. त्यामुळं तिबेटवरती चीननं आक्रमण केलं म्हणून आपण काही केलं नाही ह्याला काही म्हणण्यात अर्थ नाही. कारण मग अफगाणिस्तान पण पूर्वी आपल्याकडंच होता, ब्रह्मदेश पण एकोणीसशे सदोतीसपर्यंत ब्रह्मदेश भारताचाच भाग होता, आपण त्याच्याबद्दल बोलत नाही. श्रीलंका पूर्वी आपलीच होती आपण म्हणतो. मग ह्या सगळ्या देशांवरती, नेपाळसुद्धा आपलाच आहे आपण म्हणतो. मग ह्या याच्यावरती आपण लक्ष देत नाही आणि तिबेट गेलं म्हणून त्याच्यावरती आपण हे करतो. जे ब्रिटिश इंडियाची जी वारसा म्हणून आपल्याकडं आलं होतं तोच आपण पुढं चालवलेला आहे. काश्मीरबद्दल जे म्हटलं जातं की पी ओ के तिथं राहिलं, जर काश्मीरच्या राजांनी अगोदरच जर भारतात येण्याचं जर मान्य केलं असतं तर पी ओ केमध्ये असणारा एक इंच तुकडा सुद्धा पाकिस्तानमध्ये त्यावेळेला राहिला नसता. तो जो मूर्खपणा आहे तो त्यावेळेला हरिसिंग राजाला जे स्वप्न पडत होतं की आपण एक एक वेगळं राज्य करू, एक वेगळं काय म्हणतो आपण त्याला स्वतंत्र राजा आपण राहू, आणि त्याला कुठल्या तरी ज्योतिषाने सांगितलं होतं आणि त्या पद्धतीनं तो सगळा प्रकार चालला होता. तर ह्या ज्या चुका आहेत त्या कुठंतरी नेहरूंच्या नावाने हे करायचं. आणि मगाशी जसं राजन सरांनी सांगितलं की नेहरूच का, तर फक्त तो झेंडा आहे ना तो उडवायचा आहे.
आणि म्हणून मग हे जे सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी एकत्र मांडण्यासाठी मी हा विषय घेतला. आणि मग धर्मविरोधी आहेत का, तर त्यांनी ज्यावेळेला बावीस तेवीस डिसेंबर एकोणपन्नास साली अयोध्येच्या त्या मशिदीमध्ये त्या मूर्ती रात्रीच्या ठेवल्या गेल्या आणि त्याच्यानंतर जो नेहरूंची जी पत्रव्यवहारांनी धावपळ चालू आहे आणि त्यावेळेला ते प-, गोविंद वल्लभ पंतांपासून लालबहादूर शास्त्रींपर्यंत सगळ्यांना पत्र लिहित आहेत की गरज भासली तर मी अलाहाबादला येतो, मी ती उत्तर प्रदेशमध्ये येतो, अयोध्येला मी येतो, पण हे लवकर संपवा. हे जर प्रकरण व्यवस्थित संपलं नाही तर पुढं आपला देश बरबादीच्या दिशेने जाणार आहे, जे आपण आज बघतोय. आणि ही जी पोटतिडीक होती ह्या पोटतिडकीनं ते सतत प्रयत्न करत होते आणि या सगळ्या गोष्टी समजून सगळ्यांना सांगत होते. आणि त्यासाठी त्यांनी एक पद्धत निर्माण केली होती की दर आठवड्याला ते भारतातल्या सर्व मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहायचे. नेहरूज लेटर्स म्हणून तो एक मोठा संच डेव्हलप आहे तसा तो. आणि अशा पद्धतीनं नेहरूंच्या याच्याकडे जर बघितलं तर आपल्या देशाला पडलेलं खरं तर ते एक गुलाबी स्वप्न आहे. आणि अशा दे अशा नेहरूंच्या बद्दल ज्याला आपण म्हणतो की अन्यायकारक बोलणं, त्यांच्यावरती अपमानकारक बोलणं, त्यावेळेला ते अपमान करतात, तो त्या संविधानाचा अपमान होतो, तो त्या मगाशीच जी प-, परंपरा मी सांगितली की तो गौतम बुद्धांचा अपमान आहे, तो छत्रपतींचा अपमान आहे. म्हणजे अमेरिकेत मागच्या वर्षी, मागच्या महिन्यातच मला वाटतं एक आंदोलन चालू होतं, नो किंग, आम्हाला इथं राजा नको आहे, आपल्याला तर आम्हाला इथं राजा बाबू नको आहे अशी म्हणायची वेळ आलेली आहे. गोविंदाचं जर राजाबाबू पिक्चर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे ते. नेहरूंनी एकोणीसशे अडतीस साली एका न्यूजपेपरमध्ये किंवा एका साप्ताहिकामध्ये, म्हणजे आता नाव लक्षात नाही, कलकत्त्याचं आहे ते, त्याच्यामध्ये त्यांनी एक लेख लिहिला होता की आपल्याला तानाशाह नको, आणि त्यांनी स्वतःवरतीच टीका करणारा लिहिलेला आहे, तो पण मी याच्यात मांडला आहे की तो टीका करणारा याच्यामध्ये की नेहरू स्वार्थी आहेत, नेहरू गर्विष्ठ आहेत, नेहरू हे आहेत, आपल्याला हा असा माणूस नको आहे, तो खोटं खोटं हसतो, तो लबाडी करतोय, हे स्वतःच स्वतःबद्दल लिहित आहेत ते. आणि अशा पद्धतीनं लोकांना जागं करतायत. आणि प्रत्येक वेळेला म्हणजे नेहरूंना एके ठिकाणी एकाने विचारलं होतं की तुमचं स्वप्न काय आहे, तर त्यावेळेला ते म्हणतात की भारतातले चोवीस कोटी देश देशवासीय स्वतःला स्वतःचा नेता स्वतः निवडायला व्यवस्थित सुरुवात करतील लोकशाहीच्या मार्गाने, तर ते माझं खरं स्वप्न आहे. आणि त्या पद्धतीनं त्यांनी पहिल्यापासून सुरुवात केलेली आहे. म्हणजे जो हा भाग जो आहे गैरसमजाच्या विळख्यातील नेहरू, हा इथं मी हे केलं आहे. त्यांचं गायीबद्दलचं मत काय होतं त्याच्यावरती मोठा चॅप्टर, त्यांची सगळी व्याख्यानं, त्यांनी दिलेल्या माहिती, ते सगळं मी तिथं डॉक्युमेंटेड एकत्र केलेलं आहे. आणि मग पुढचा जो ग्रंथ आहे आशियाचा दीपस्तंभ, त्याच्यात परदेशात नेहरूंनी जे काम केलं, युनोला ज्या पद्धतीनं मदत केली, तुमचा कोरियाचा विषय असेल, हंगेरीचा विषय असेल, त्याच्यानंतर सुएज कॅनॉलचा विषय असेल आणि कांगोचा विषय असेल, त्याच्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं डिप्लोमॅसी केली आणि आशिया आणि आफ्रिका देशातले जे शेकडो देश हे होत आहेत, लिबरेट होत आहेत, स्वतंत्र होत आहेत, त्याच्यावरती पुन्हा युरोपियन लोकांचं शीतयुद्धाच्या मार्गातून पुन्हा आक्रमण होऊ नये आणि पुन्हा त्यांची हुकुमशाही वसाहतवाद आपल्या दोन्ही खंडावरती लादू नयेत याच्यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केला. हे नेहरू आपल्याला समाजासमोर आणायचे आहेत आणि त्या अनुषंगाने पहिलं पाऊल म्हणून आजचं आपलं गैरसमजाच्या विळख्यातील नेहरू हे पुस्तक आपण समाजाला अर्पण करतोय. आणि ह्या पुस्तकाची मी पी डी एफही लोकांना फ्री वाटणारे सगळ्यांना मी दुपारपासून पाठवायला सुरुवात पण केलेली आहे आणि ज्यांना त्याची हार्ड कॉपी असते ते त्यांचे त्यांचे हे करतील. पण एकच लक्षात घ्यायचं की हे आपल्यासाठी एकच, मागच्या वेळेला मी इथंच बोललो होतो की बर्बाद ए गुलिस्ता करने को बस एक ही उल्लू काफ़ी था, यहाँ हर एक शाख पे उल्लू बैठा है, अंजाम ए गुलिस्ता क्या होगा. हे आपण लक्षात ठेवूया. आणि सुभाषचंद्र बोसांची जी घोषणा होती, जी नेहरूंनी अजरामर केली, ती मी आपल्या सर्वांना म्हणतो. जय हिंद.
धन्यवाद निकम सर. पुस्तकाचं पूर्णपणानं अंतरंग त्याने आपणा सर्वांसमोर उलगडून दाखवलेलं आहे. मला वाटतं हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला निश्चितपणानं अशी उत्कंठा तुम्हाला लागली असेल की कधी एकदा पुस्तक घेतोय आणि वाचतोय. त्यामुळं आपणा सर्वांच्या सोयीसाठी आज प्रकाशनाच्या निमित्तानं सवलतीत हे पुस्तक उपलब्ध आहे. मूळ पुस्तकाची किंमत तीनशे वीस रुपये आहे, पण आज प्रकाशनाच्या निमित्तानं हे पुस्तक दोनशे रुपयामध्ये आपणा सर्वांना उपलब्ध होणार आहे. आता मी मंचावर उपस्थित सर्वांना विनंती करतो की प्राध्यापक डॉक्टर निकम यांनी लिहिलेलं गैरसमजाच्या विळख्यातील नेहरू या पुस्तकाचं प्रकाशन आपण या ठिकाणी संपन्न करावं. माननीय एम एस जाधव सर, माननीय शिवाजीराव कदम सर यांना विनंती आपणही समोर यावं. माननीय अनवर राजन सर. कमी आहेत का?
फोटोग्राफर सर, एक मिनिट, फोटो फोटो.